आवाज तर तुम्ही ऐकलाच आहे, एकदम कुरकुरीत आणि एकदम खुसखुशीत. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या पुऱ्या पाहिल्यावर, म्हणजे ह्या समोसा मसाला पुऱ्या पाहिल्यावर आपल्या शाळेची आठवण किंवा आपल्या बालपणीची आठवण नक्कीच ताजी झालेली असेल. चला तर मग आपण बनवूया. तर त्यासाठी मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल, जाड रवा असेल तर काहीच नाही, मिक्सरमध्ये एकदा ग्राइंड करून घ्या, फाईन पावडर बनवून घ्या. आणि या पद्धतीने मी 500 ग्रॅम रवा घेतलेला आहे आणि वाटीने म्हटलं तर 3.5 वाटी मेजरमेंट घेतलेलं आहे. याच प्रमाणाने घ्या, एकदम बेस्ट आणि खुसखुशीत पुरी होईल. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मीठ घातलं आणि ज्या वाटीने रवा घेतला त्या वाटीने 1.25 वाटी तेलसुद्धा घातलं. वजनाने म्हटलं तर 70 ग्रॅम ते 80 ग्रॅम तेल घातलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून त्यामध्ये घातलेलं आहे. तेल कडकडीत केव्हा घालायचं, जेव्हा आपल्याला कुठलाही पदार्थ कुरकुरीत हवा असतो त्यावेळेस नेहमी कडकडीत तेल घालायचं. आणि कडकडीत तेल घातल्यावर थोडंसं चमच्याने मी मिक्स केलं आणि चमच्याने मिक्स केल्यावर हाताने व्यवस्थित असं सर्व रव्यामध्ये तेल आहे, तेलाचं मोहन व्यवस्थित लावून घेतलं. त्यानंतर थोडं थोडं गरम पाणी घालून आता आपल्याला मऊसर असं पीठ मळायचं आहे. पाणी शक्यतो वम किंवा मग गरमच घालायचं, त्याने काय होतं पीठ जे आहे आपलं मऊसर तयार होईल. तर या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून मऊसर असं पीठ लावलेलं आहे, तुम्ही पाहू शकता या पद्धतीने. त्यानंतर थोडंसं परत मी पाणी त्यावर पाणी घातलेलं आहे आणि आता आपल्याला याला 10 मिनटं रेस्ट द्यायची आहे. म्हणजे जो आपलं रव्याचं जे पीठ आहे ते छान प्रकारे फुलून येईल. 10 मिनटं रेस्ट झाल्यावर तुम्ही पाहू शकता पीठ जे आहे छान प्रकारे फुललेलं आहे आणि भिजलेलंसुद्धा तेवढंच आहे. तर आपण त्याला थोडं साईडला ठेवूया. इथे मी एक पोळपाट घेतला, पोळपाटावर 1 चमचा तेल घातलेला आहे. 1 चमचा तेल घातलं की त्यावर जे आपलं रव्याचं जे पीठ आहे, म्हणजे आपण जे पीठ मळून ठेवलेलं होतं ते पीठ जे आहे छान मठून म्हणजे मिक्स करून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने त्यातला अर्ध पीठ घेतलं आणि अशा पद्धतीने रोल केला. आता आपण त्याचे काही भाग करूया पिठाचे. तर या पद्धतीने रोल केला की भाग करायलाही सोपं जातं आणि चपाती लाटायला सुद्धा सोपं जातं. तर या पद्धतीने जे आहेत मी 4 भाग करून घेतले. आता आपण त्याचे गोल गोल असे शेप देऊया त्याला व्यवस्थित असे, म्हणजे काय होईल आपल्याला जे वेळेस चपाती लाटायची आहे ती रव्याची, तर आपल्याला लाटताना त्रास होणार नाही, इझी पद्धतीने लाटली जाईल. तर या पद्धतीने जे आहेत मी सर्व गोल गोल आकाराचे गोळे बनवून घेतलेले आहेत. जसे आपण चपाती लाटतो ना तेवढंच माप घ्यायचं, तसाच आकार घ्यायचा, लहान मोठं तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही करू शकता. त्यानंतर जे राहिलेलं पीठ होतं त्याचंसुद्धा मी रोल बनवून घेतला, त्याचेसुद्धा भाग करून घेतले आहेत या पद्धतीने. आता आपल्याला त्याची चपाती लाटायची आहे. तर या पद्धतीने एकदम हळूवारपणे अशा आपल्याला खूप जाड नाही ठेवायची किंवा खूप पातळ नाही करायची. खूप जाड ठेवली तर काय होईल, आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या नुसत्या फुगतील आणि कुरकुरीतपणा अजिबात येणार नाही आणि खूप पातळ लाटली तर फुगणार नाही, नुसत्या कडक होतील. त्यामुळं कन्सिस्टन्सी जी आहे मीडियमच ठेवायची. त्यानंतर जे आपले आता बाहेरून जे कन्या कन्या आलेल्या आहेत आपण त्याला कट करून घेऊया. तर या पद्धतीने मी जो आहे चौरस शेप दिलेला आहे. चौरस शेप दिल्यावर त्यामधून एवढं पीठ उरलं त्याचे मी 3 भाग केले आणि 3 भाग केल्यावर आता आपल्याला ट्रायंगलमध्ये करायची आहे समोसापुरी, कारण आपण जेव्हा खायचो तेव्हा ती त्रिकोणीच असायची नेहमी आणि त्रिकोणीच खाण्याला एकदम आपल्याला मजा यायची, टेस्ट लागायची. तर या अशा प्रकारे जे आहे मी सर्व पुऱ्या ज्या आहेत त्रिकोणी बनवून घेतलेल्या आहेत या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. आणि पातळसुद्धा तेवढीच आहे, मीडियम कन्सिस्टन्सी आहे, पातळ नाही किंवा खूप जाडही नाही. परत एक मी चपाती लाटून घेतली आणि परत एकदा मी त्रिकोणी शेप दिलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही गोल किंवा मग चौकोनी असा शेप देऊ शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे काय ना, या ज्या पुऱ्या आहेत ना त्या छोट्या भुक्यासाठी एकदम उत्तम आहेत किंवा मग आपण ट्रॅव्हलमध्ये सुद्धा वापरू शकतो, इझी पद्धतीने कॅरी करू शकतो किंवा मग लहान मुलांना तर खूप आवडतात. त्यामुळं इझी स्नॅक जो आहे आपला तो घरच्या घरी तयार झालेला आहे. बाहेरचं अनहायजीन खाण्यापेक्षा घरी तर एकदम उत्तम पद्धतीने जे आहेत आपलं स्नॅक बनलं जाते. बघा, ही सुद्धा मी त्याच पद्धतीने आणि त्याच कन्सिस्टन्सीने ठेवलेली आहे. अशा पद्धतीने सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या आपल्या लाटूनसुद्धा आणि कट करूनसुद्धा झालेल्या आहेत. तेलसुद्धा इथं तापल ठेवलेलं आहे. तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर मीडियम फ्लेमवर आपल्याला आपल्या समोसा पुरी ज्या आहेत त्या तळायच्या आहेत. यामध्ये मी काही पुऱ्या घालत आहे. खूप जास्त पुऱ्या तेलामध्ये नाही घालायच्या, कारण त्याला फुगवायला सुद्धा थोडी थोडी जागा ठेवायची. त्याने काय होईल, ते आपोआप वरती येतील फुगून. तुम्ही पाहू शकता एकदम अशा वरती येत आहेत त्या फुगून पुऱ्या. आणि टाकल्या टाकल्या अजिबात हलवायचं नाही, थोडे एक 20 ते 30 सेकंद जाऊ द्यायचे, नंतर मग थोडंसं हलवायचं. आणि अशा पद्धतीने जे आहेत पुऱ्या आपल्या वर तरंगत आहे. आणि असा गोल्डन कलर आला की मग आपल्या पुऱ्या ज्या आहेत आपण काढून घ्यायच्या आहेत, कारण यापेक्षा जास्त आपल्याला त्याला कलर नाही द्यायचा आहे किंवा मग यापेक्षा कमीसुद्धा नाही. अशाच पद्धतीने आपल्याला पुऱ्या ज्या आहेत आपल्या तळून घ्यायच्या आहेत.
एका मागोमाग मी सर्व पुऱ्या ज्या आहेत ते तळून घेत आहे आणि मिडियमच फ्लेम ठेवत आहे. हाय फ्लेम केली तर काय होईल, नुसतं कच्च्या राहतील आणि कुरकुरीतपणासुद्धा नाही येणार. तुम्ही पाहू शकता ह्याचासुद्धा कलर बघा सेमच आहे, एकदम गोल्डन कलर असा घेऊन घेतलेला आहे मी. आणि आता आपण बनवूया तो पुरीच्या वरती असायचा ना तो मसाला. तर त्यासाठी मी इथे 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा पिठी साखर आणि 2 चमचे लाल काश्मीरी पावडर घेतलेली आहे, काश्मीरी मिरची पावडर. त्याने काय होतं, खाताना जळजळसुद्धा नाही होत आणि तिखटसुद्धा नाही लागत. आणि काश्मीरी मिरची पावडरने काय होतं, कलरसुद्धा छान येतो. आणि तिखट जर पावडर घातलं तर आपल्याला खाता नाही येणार किंवा मग लहान मुलांना द्यायचं असेल तर त्यांनासुद्धा खाता नाही येणार. त्यामुळं काश्मीरी लाल मिरचीच पावडरच वापरा, बाजारामध्ये सहज अवेलेबल असते. त्यानंतर जे आहे सर्व पुऱ्या मी घेतलेल्या आहेत, मसाला व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आणि आता आपल्याला तो मसाला जो आहे पुऱ्यावर छान प्रकारे कोट करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने बघा तुम्ही, मी त्यावर सर्व जो मसाला आहे तो घालून घेतलेला आहे. आणि आता हाताच्या साहाय्यानेच मी मिक्स करत आहे. तुम्ही हवं तर चमचाने किंवा मग तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही मिक्स करू शकता, पण हाताने केल्यावर काय होतं, सगळीकडे व्यवस्थित मसाला जो आहे आपला लागला जातो आणि खायच्या वेळेस सगळीकडे मसाल्याची टेस्टसुद्धा भेटते. जसं जसं लागेल तसं त्या त्या पद्धतीने मी सर्व मसाला जो आहे तो घालून घेतलेला आहे आणि व्यवस्थित या पद्धतीने हाताच्या साहाय्यानेच कोट करून घेतलेला आहे. तर या पद्धतीने आपली मसाला समोसा पुरी तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.